शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. श्रीरामपूर येथील राष्ट्रीय श्रीराम संघाच्या वतीनं पत्रकारांच्या सन्मान सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. यावेळी तालुक्यातील विविध मीडियांचे पत्रकार मोठ्या संख्येनं हजर होते. राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर भाऊ बेग यांच्या वतीनं उपस्थित पत्रकारांचा सन्मान केला गेला. यावेळी पत्रकार रमेश कोठारी, रमन मुथा, पद्माकर शिंपी, देविदास देसाई, विष्णू वाघ, माळवे, प्रेस फोटोग्राफर चिडे, बाळासाहेब आगे, प्रदीप आहेर, दत्ता खेमनर, स्वप्नील सोनार, करण नवले यांसह अनेक पत्रकार बांधवांची हजेरी होती. तर ज्येष्ठ पत्रकारांनी आपापली मनोगतही व्यक्त केली. राष्ट्रीय श्रीराम संघ हा दीनदुबळ्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडत न्याय मिळवून देण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असतो, असं राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर भाऊ बेग यांनी म्हटलंय.
सहा जानेवारीला पत्रकार दिन झाला आणि त्या औचित्याने आज आपण आम्हाला इथं बोलवलं. पत्रकारांमध्ये अनेक मतप्रवाह असतात, तसेच सामाजिक वेगवेगळ्या संघटनांमध्ये मतप्रवाह असतात आणि त्यातल्या त्यात मला ब- खरं बोलायची सवय आहे, बरं बोलायची नाही, त्यामुळे बऱ्याचदा माझं बोलणं प्रत्येकाला आवडतंच असं नाही, पण बोललंही पाहिजे. सागर भैया बेग हे नाव गुन्हेगारी क्षेत्रातनं आता सामाजिक नेतृत्व म्हणून पुढे आलंय आणि मला असं वाटतं की हे अपवादात्मक स्थितीत या पातळीवरती यश एखाद्या व्यक्तीला मिळतं. ज्या वेळेला तुम्ही विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला माझ्यासह बहुतेक पत्रकारांचं असं मत होतं की पाच ते सात हजार मतं पडतील, याच्या पुढे जाणार नाही, कारण समाजामध्ये एक भीती असते आणि मग पांढरपेशी समाज वेगळ्या पद्धतीने त्याचा प्रचार पण करतो आणि मग हे ॲक्सेप्ट केलं जाईल का हे नाव, बरेच मतप्रवाह होते, त्याची चर्चा झाली. पण जेव्हा निकाल लागला आणि तुम्हाला सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हजार मतं मिळाली, माझ्या मते हा आपला नैतिक आणि ऐतिहासिक विजयच आहे.
या तालुक्यामध्ये जे विद्यमान आमदार होते सुरेशराव लहू कानडे यांच्यापेक्षा तुम्हाला जास्त मतं मिळणं म्हणजे या तालुक्याच्या जनतेने तुम्हाला नेतृत्व म्हणून, नेता म्हणून स्वीकारलंय असं माझं तरी व्यक्तिगत मत आहे.
जागतिक मराठी पत्रकार दिनाचं औचित्य साधून राष्ट्रीय श्रीराम संघाच्या वतीनं पत्रकारांचा सन्मान केला गेला. Pandurang Kharde, C news Marathi, Shrirampur.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.